प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता सत्या मंजूवर खूप चिडलेला असतो आणि म्हणतो की वाघमारे, तुम्हाला हे सगळं कुणी करायला सांगितलं होतं का? तुम्ही हे सगळं केलं? अहो का तुम्ही तात्यासाहेबांवर डाऊट घेता? अहो त्यांच्यावर डाऊट घेणं चुकीचं आहे, असा डाऊट नका घेत जाऊ त्यांच्यावरती. असं का करता वाघमारे तुम्ही? अहो वाघमारे, तुम्हाला माहिती का तात्यासाहेब देव माणूस आहे आणि हे बघा तुम्ही त्यांच्यावर डाऊट घेताय आणि का आमची गाडी चेक केली, तुमचा विश्वास नाही आहे का माझ्यावर? तर मंजू म्हणते की अरे सत्या तसं नाही आहे. अरे सत्या, आम्हाला टीप मिळाली होती की तात्यासाहेबांच्या गाडीमध्ये अंमली पदार्थ म्हणजे ड्रग्स वगैरे आहेत आणि त्यामुळंच आम्ही आलो होतो. तर आता लगेच तो सत्या म्हणतो की ड्रग्स, तुम्हाला कोणी अशी खोटी टीप दिली होती? तर ती म्हणते की अरे मोरे सरांनी. तुला माहिती का मोरे सर कशाला खोटं बोलतील होते, त्यामुळं तो मोरे सर म्हटले ना त्यांच्या गाडीत ड्रग्स आहे, मग कशाला तू हे करतोय? तर आता लगेच ते म्हणतात की म्हणजे खरंच ड्रग्स असतील का साहेबांच्या गाडीत? सत्याच्या डोक्यात पण तसं विचार पांगायला लागतात. तर आता सत्या पण वाघमारे मंजूवर खूप चिडकतो आणि आता लगेच जी मंजू आहे ती आता इथं त्यासोबत बोलत असते, त्याला समजावून सांगत असते. तर इकडे आता जे मुकादम आणि त्याची बायको असते त्यांना जेवण्यासाठी ते जेवण घेऊन येते. तर तो माणूस जेवण घेऊन येतो आणि त्यांना जेवण वगैरे देतात. तर आता जेवण वगैरे दिल्यावरती आता लगेच ते म्हणतो की मुकादम म्हणतो की पकडायचं की याला, त्याच्या बायकोला खुणवतो. त्याची बायको म्हणते की हो, आणि त्याला ते पकडतात आणि त्याला हाताने ते बांधतात आणि लगेच मुकादम म्हणतो जा लवकर फोन घेऊन ये. आणि आता त्याची बायको जाऊन फोन घेऊन येते आणि आता तो म्हणतो की थांब मी मंजूला फोन करते, माझा विश्वास तिच्यावरती. आणि मंजूला फोन केल्यावरती मंजू म्हणते की बोला ना काय झालं, तर कोण आहात तुम्ही? तर आता लगेच मग तो मुकादम म्हणतो की हे बघा मी मुकादम. अगं तो गायवाला म्हशीवाला सगळं काय दुधावाला, तुला जे म्हणायचं आहे ते म्हण. अगं मला तात्यासाहेबांनी त्याच्या घरात डांबून ठेवलं आहे, कोंडून ठेवलं आहे माझी बायको आणि मी, लवकरात लवकर इथं मला वाचवायला ये असं म्हणतो आणि फोन कट करतो. मंजू म्हणते की अरे मुकादमाचा फोन होता हा आणि मुकादम म्हणे की मला कोंडून ठेवलं आहे तात्यासाहेबांच्या घरामध्ये, आपल्याला सत्या लवकर तिकडे जावं लागणार आहे. तर सत्या म्हणतो की ठीक आहे वाघमारे, चला पटकन. आणि सत्या आणि मंजू निघतात. तर आता तात्यासाहेबांच्या गेटवर येतात. तिथं आल्यावरती त्यांना आतमध्ये जाऊन देत नाही. ते म्हणतात की आतमध्ये तात्यासाहेबांचं खूप अर्जंट काम चालू आहे, त्यामुळे आतमध्ये जाता येणार नाही. तर आता लगेच ते म्हणतात म्हणजे आम्हाला जायचं आहे. तर त्या माणसांना मारतो आणि आतमध्ये जातो आणि आतमध्ये आल्यावरती आता लगेच सत्या म्हणतो की तात्यासाहेब. तर तात्यासाहेब म्हणतात काय रे सत्या अचानक इथे? तर लगेच त्याचे ते सत्या म्हणतो की आम्हाला तुमच्या घरात मुकादम आहे असं समजलं आहे, मला तुमच्या घरात मुकादम शोधायचा आहे असं म्हणतो. तर आता लगेच तात्यासाहेब म्हणतात सत्या काय बोलतोय तुला कळतं का असं म्हणतो. तर आता लगेच सत्या म्हणतो की हो मला एकदा तुमचं घर चेक करायचं आहे. तर आता लगेच तात्यासाहेबांची माणसं सत्याला पकडायला लागतात. तर तात्यासाहेब म्हणतात सोडा त्याला, बघू द्या आमच्या घरात काय आहे काय नाही, काहीच सापडणार नाही त्याला, मला माहिती ना, जा शोधा काय शोधायचं ते, कुठं शोधायचं ते सगळे घरं वगैरे शोधा. सत्या आणि मंजू जातात, सगळे घरं शोधतात. सत्या म्हणतो वाघमारीकडे शोधा आणि मंजू इकडं, दोघं पण शोधतात पण तिथे कुठं काही सापडत नाही. ते खाली येतात. तर तात्यासाहेब म्हणतात सापडलं का काही, अजून काही सापडत असलं सापडा. तर मंजू म्हणते की सत्या काहीच नाही सापडलं, आपण परत एकदा चेक करायचं का? तर आता लगेच तात्यासाहेब म्हणतात की हे बघ सत्या, मला माहिती होती तिचा माझ्यावर विश्वास नाही आहे. अरे पण सत्या, तुझा माझ्यावर विश्वास होता ना रे, का असं केलं तू? का माझं घर चेक करायला आला हिचं ऐकून? तू असं का करतोय सत्या, माझ्यावर विश्वास नाही आहे का? सत्या म्हणतो की हो, पण मला वाघमारेंनी असं समजलं त्यामुळे मी आलो होतो. तर आता लगेच मंजू म्हणते की तात्यासाहेब, मला माहिती ह्या घरात माणूस आहे तो, चल सत्या आपण शोधू. सत्या म्हणतो की वाघमारे बास, आता बास, किती वेळेस तात्यासाहेबांवर डाऊट घेणार आहे, नाही आहे कोणी त्यांच्या घरात. तर इकडं जो मुकदम आहे त्याच्या बायकोला चाकू लावून तिथे उभा केलेलं असं वाढवून घे. तर आता मुकदम त्या माणसाला लुटून देतो आणि मोठ्याने ओरडतो, मंजू सत्या आम्ही इथे आहे, लवकर या आम्हाला वाचवायला. तर आता लगेच उजव्या बाजूला या. तर आज सत्या आणि मंजू तिकडे पळत सुटतात. तर सत्याला त्यांना मारायला ते माणसं धावतात, मंजूला पण सत्याला पण. सत्या म्हणतो वाघमारे तुम्ही जा, मी बघतो या माणसाकडे. मंजू जाते, त्या माणसाला मारते आणि मुकदमाला त्यांना बाहेर घेऊन येते. सत्या त्या माणसांना मारतो इकडे आणि लगेच आता मारल्यानंतर आता इकडं सकाळी लगेच जे मुकदम आहे ते मुकदम म्हणतो की हे बघा चल असंच लवकर बाहेर. त्याची बायकोन ते बाहेर येतात. तर आता लगेच बाहेर आल्यावरती इकडं जे सत्या आणि मंजू असतात तर ते म्हणतात सत्या बघ कोण आलं आहे घरातून. तर आता लगेच सत्या म्हणतो तात्यासाहेब काय हे, तात्यासाहेब तुझा कार्यक्रम आता फिक्स, मला नव्हतं वाटलं तू असं करशील काय तात्या, तुझ्यावर खूप विश्वास होता माझावाला, तू विश्वासघात केला माझावाला असं म्हणतो. आणि आता लगेच मंजूवर ते तो तात्यासाहेबावर खूप चिरकतो आणि तात्यासाहेबांना गचंडी पकडतो आणि मारायला धावतो. तर आता लगेच तात्यासाहेब म्हणतात की काय एखादा आपल्या पुढे जात असताना त्याला कसं मागं खेचायचं मायकून शिकून घ्यायचं. सत्या मी कोणता माणूस आहे तुला अजून माहीत नव्हतं, अंमली पदार्थात सगळ्याच्यात माझा हात आहे, तुझी बायको जे म्हणत होती ना ते खरं आहे असं म्हणतो. आणि आता लगेच सत्याला सगळं आठवायला लागतं, तो मंजूला किती बोलला होता या सगळ्या याच्यावरून. तर आता लगेच सत्या म्हणतो की वाघमारे मला माफ करा खरंच ना. तर आता लगेच पाठीमागून तो सत्या त्यांना तात्यासाहेबावर धावतो गचंडी पकडून. तर तेवढ्यात या पंकज येऊन तर डोक्यात हाणतो आणि डोक्यात हाणल्यावरती आता लगेच डोक्यात हाणल्यावर सत्या खाली चक्कर येऊन पडतो. तर बघूया पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.